पोटच्या 16 वर्षीय मुलीला जीवे मारण्याची धमकी देऊन तिच्यावर अत्याचार करणाऱ्या जन्मदात्याला छत्रपती संभाजीनगर इथल्या जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश वैरागड यांनी बुधवारी जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. आरोपी याच तालुक्यातील कागजीपुरा इथल्या वीट भट्टीवर काम करत होता. दारूच्या नशेत असताना 8 जून 2022ला रात्री आरोपीनं आपल्या पोटच्या मुलीला काही सामान आणायचं म्हणून वीट भट्टीवर सोबत नेलं आणि वाटेतच तिने जीवे मारण्याची धमकी देऊन मुलीवर 2 वेळा अत्याचार केलाय. या प्रकरणी मुलीच्या तक्रारीवरून 2022 मध्ये खुलताबाद पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी या नराधमाला अटक केली होती. त्यानंतर या संपूर्ण घटनेचा तपास कन्नड उपविभागातील पिंक पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मधुकर मोरे, रमेश छत्रे, मनोहर पुंगळे, अमोल गायकवाड, आशा पाटील यांच्याकडे वर्ग करण्यात आला होता. त्यानंतर या प्रकरणी दोषारोपपत्र जिल्हा सत्र न्यायालयात पोलिसांनी दाखल केलं. सुनावणी दरम्यान अनेक साक्षीदारांचे जबाब नोंदवण्यात आले. या जबाबातून आरोपी दोषी ठरल्यानंतर जिल्हा सत्र न्यायालयानं त्याला 20 मार्च रोजी जन्मठेपेची शिक्षा सुनावली. अधिक माहितीसाठी थेट छत्रपती संभाजीनगरमधून फोन लाईनवर जोडले गेलेत आमचे प्रतिनिधी अमोल काळे. अमोल, काय सांगशील, अखेर या मुलीला न्याय मिळालाय, आणखी काय अपडेट्स आहेत याविषयी?
नक्कीच अतिशय धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल. पोटच्याच मुलीवर अत्याचार करणाऱ्या पितास जन्मठेपेची शिक्षा. पोटच्या 16 वर्षाच्या मुलीला मारहाण करून जीवे मारण्याची धमकी देत लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधम पित्याला सत्र न्यायाधीश SM Vairagad यांनी 2 कलमांखाली मरेपर्यंत जन्मठेप आणि 1,02,000 रुपयांचा दंड देखील ठोठावला आहे. पीडितांनी दिलेल्या फिर्यादीनुसार तिचे आईवडील एका वीटभट्टीवर काम करत होते. 8 जून 2022च्या सायंकाळी तिचा बाप दारू पिऊन घरी आला होता. मुलीला वीटभट्टीजवळच्या तळ्याच्या बाजूला नेले होते. आपण आज इथेच मुक्काम करू व सामान नंतर घरी नेऊ अशी थाप मारत मुलीला बळजबरी झोपवले व विकृत चाळे करू लागला. मुलीने विरोध केला. बापाने तिला चक्क मारहाण करून जीवे मारण्याची धमकी देत बळजबरीने अत्याचार केला. याबाबत खुलताबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपास अधिकारी पोलीस निरीक्षक भुजंग हातमोडे आणि उपनिरीक्षक मधुकर मोरे यांनी दोषपत्र दाखल केले होते. खटल्याच्या सुनावणीवेळेस सहाय्यक अभियोक्ता अरविंद बागुल यांनी 10 साक्षीदारांचे जबाब नोंदवले. त्यानुसार सुनावणीअंती न्यायालयाने पित्याला दोषी ठरवून मरेपर्यंत जन्मठेप आणि 50,000 रुपयांचा दंड, कलम 323 अन्वये 3 महिने सक्त मजुरी व 1,000 रुपयांचा दंड देखील ठोठावला आहे.
हा मावसाळा गावात त्याच्या परिवारासकट राहत होता. ही जी पीडिता होती ही त्याची मोठी मुलगी होती 16 वर्षाची. त्या दिवशी रात्री संध्याकाळी 7:30-8च्या टायमाला तो दारू पिऊन घरी आला आणि दोन लहान बहिणी आणि ती मुलगी बाहेर खेळत ओट्यावरती खेळत असताना बायकोला म्हटलं मला जेवायला वाढून दे, आणि बायको आत ते हे करायला गेली. तेवढ्यात त्याने त्या मुलीला घेतलं, आपण वीटभट्टीवरती, कागजीपुराच्या वीटभट्टीवरती सामान आहे, ते सामान घ्यायला जाऊ असं त्याने बळजबरी नाही म्हणाली तरी त्याने जे आहे तर तिला बळजबरी मारत तिकडं नेलं. नंतर त्या वीटभट्टीवरती गेला, सामान घ्यायच्याऐवजी पहिले काढलं, नंतर म्हणे जाऊ दे आता नंतर, आणि नंतर आडवाटेने तलावाजवळ नेऊन तिला सगळे कपडे काढायला लावले. ती नाही म्हणत असताना मारहाण करून तिच्याशी बळजबरी रात्री संभोग केला आणि सकाळी 3 वाजेच्या सुमाराला कागजीपुऱ्यात त्या मुलीची मामी राहत होती, तिच्या घरी नेऊन सोडून दिलं आणि तो पळून गेला. अशा याच्यावरून दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मुलीचा रात्रीपासून शोध चालू झाला तेव्हा सकाळी त्या मामीने आणि त्यांनी त्या मुलीला घरी आणून सोडलं आणि त्यावेळेला तिला विश्वासात घेऊन विचारल्यानंतर तिने जे आहे तर घटनेबद्दल सांगितलं. त्यानंतर ते दौलताबाद पोलीस स्टेशनला आले, त्यांनी तक्रार दिली आणि त्याच्यावरून गुन्हा दाखल होऊन हे झाला. सरकार पक्षातर्फे या केसमध्ये एकूण 10 साक्षीदार तपासण्यात आले. त्याच्यातले तिची स्वतःची, तिच्या आईची आणि डॉक्टरांची साक्ष महत्त्वाची ठरली आणि त्या 10 साक्षीदारांच्या बयानावरून कोर्टाने माननीय 8वे जिल्हा व सत्र न्यायाधीश AS Vairagade madam यांनी त्यात आरोपीला कलम 376(2)(f), कलम 376(2)(n), 323, 506 खाली दोषी धरून 376 सबकलम 2 एफनुसार मरेपर्यंत जेव्हा अजन्म कारावास आणि 50,000 दंड, 376(2)(n) प्रमाणे मरेपर्यंत अजन्म कारावास आणि 50,000 दंड, 323मध्ये 3 महिने सश्रम कारावास 1,000 दंड आणि 506मध्ये 1 वर्ष सश्रम कारावास आणि 1,000 दंड असा एकूण 2 लाईफ आणि 1,02,000 दंड असा हे केलेला आहे.
या गुन्ह्याला किती कालावधी लागला आहे?
2022ची घटना होती. 1-1.5 वर्षात साधारणतः या केसचा निकाल लागला.
आपलं नाव?
मी अरविंद परशुराम बागुल, मी या केसमध्ये सरकारी वकील होतो.